शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, कधी काळी आपल्या देशाला पुरुष प्रधान असं देश म्हटलं जायचं, मात्र आज देशातील असे कोणतेही क्षेत्र नाही की ज्यामध्ये महिला ह्या मागे आहेत. शेती क्षेत्रामध्ये आज महिला आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून चांगली कमाई करताना दिसत आहे. तर मित्रांनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील अशाच एका प्रगतशील शेतकरी महिलेची यशोगाथा म्हणजेच सक्सेस स्टोरी पाहणार आहेत की ज्यांचं नाव सीमा जाधव असं असून त्यांनी केवळ दहा गुंठे या शेत जमिनीमधून स्ट्रॉबेरी लागवडीतून दहा लाखाची कमाई करण्याची किमया करून दाखवली आहेत. तर पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चिंबळी गावात प्रगतशील शेतकरी सीमा जाधव आणि त्यांचे पती चंद्रकांत जाधव यांनी हा स्ट्रॉबेरी लागवडीचा प्रयोग केला आहे. अल्पभूधारक शेतकरी असल्याने त्यांना भाजीपाला पिकाची आलटून पालटून शेती करत असतात. तर त्यांच्या उत्पादन घेण्याच्या पद्धतीमुळे त्या नेहमीच चर्चेमध्ये असतात. यावर्षी त्यांनी आपल्या शेतात काहीतरी मोठा नवीन प्रयोग करण्याचं ठरवलं होतं. यासाठी महाबळेश्वर येथून स्ट्रॉबेरीची भिला जातीची पाच हजार रोपे उपलब्ध करून या रोपाची त्यांनी ऑक्टोबर महिन्यात दहा गुंठे जमिनीत सेंद्रिय पद्धतीने लागवड केली. त्याचबरोबर ठिबक सिंचन आणि मल्चिंग पेपरचा वापर करून त्यांनी स्ट्रॉबेरी ही लागवड केली. विशेष म्हणजे सेंद्रिय पद्धतीने लागवड केल्याने त्यांच्या उत्पादनात खर्चात घट झाल्याचे त्या सांगतात. त्यांना दहा गुंठे स्ट्रॉबेरी लागवडीसाठी एक लाख रुपये इतका उत्पादन खर्च आला. तर त्यांनी शेतकरी ते ग्राहक थेट विक्री हा यशस्वी प्रयोग करत ऑक्टोबर महिन्यात लागवड केल्यानंतर दोन ते अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांचे स्ट्रॉबेरी काढणीला आले असून सध्या स्ट्रॉबेरीची काढणी ही अंतिम टप्प्यात आहे. सीमाताई यांनी आपली उत्पादित स्ट्रॉबेरी व्यापाऱ्याला न देता थेट ग्राहकांना विक्री करण्यास पसंती दिली. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात प्रभावी विपणन कौशल्याच्या माध्यमातून त्या प्रत्येक सोसायटीत आपल्या हा स्ट्रॉबेरी विक्रीस पाठवत असतात. तर त्यांना या स्ट्रॉबेरी या पिकापासून किती उत्पन्न मिळतं, तर शेतकरी ते ग्राहक अशी थेट विक्री केल्याने त्यांच्या सेंद्रिय स्ट्रॉबेरीला प्रति किलो चारशे रुपये याचा दर मिळतो. तर आतापर्यंत मिळालेले उत्पादन आणि मागे शिल्लक असलेल्या उत्पादनातून त्यांना दहा गुंठ्यात जवळपास अडीच हजार किलो स्ट्रॉबेरी उत्पादन होण्याचा अंदाज असा आहे. म्हणजे अर्थात पंचवीसशे गुणिला चारशे म्हणजेच दहा लाख रुपये त्यांनी दहा गुंठे स्ट्रॉबेरी पिकातून उत्पन्न घेण्याचा अंदाज वर्तवला आहे. तर त्यातून एक लाख रुपये खर्चा वजा जाता नऊ लाखाचे निव्वळ उत्पन्न त्यांनी या पिकापासून मिळवले.
तर मीरा सीमाताई या केवळ बारावी पास असून त्यांच्या या स्ट्रॉबेरी शेतीची सध्या सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे. त्यामुळे आता केवळ दहा गुंठ्यात आणि तेही अडीच ते तीन महिन्याच्या काळात नऊ लाखाची कमाई करणाऱ्या सीमाताई शेतीमध्ये येऊन पाहणाऱ्या तरुणांसाठी नक्कीच प्रेरणास्त्रोत ठरत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओचं मागचं बनवण्याचं कारण फक्त एकच की शेतकऱ्यांना या व्हिडिओपासून प्रेरणा मिळावी आणि शेतकऱ्यांनी आपली शेती करून चांगलं उत्पादन काढावं, हाच हा व्हिडिओचा मित्रांनो हेतू आहे. यामागे कोणताच शेतकऱ्यांनी प्रॉपर नॉलेज घेतल्याशिवाय कोणत्याही पिकाला आळ घालू नये. त्यांनी प्रॉपर नॉलेज घेऊन प्रत्येक पिकाची देखभाल करून चांगली मेहनत घेऊन अशा प्रकारे उत्पादन काढावं, हाच या आपल्या यूट्यूब चॅनलचा मित्रांनो हेतू आहे. तर मित्रांनो, सीमाताई यांनी घेतलेली मेहनत आणि त्यांनी वापरलेलं तंत्र, तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा जर वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलवर बनून राहा. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी रोज पाठवत राहील, त्यामुळं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता थांबतो. वाट पहा एका नवीन व्हिडिओची, नवीन योजनेची, नवीन शेतकऱ्याच्या यशोगाथेची.